महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय सांगली मार्फत मिरज, वाळवा, कवठे महांकाळ आणि कडेगाव तालुक्यातील गावांमध्ये केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा अभियानांतर्गत जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता १ली ते ४थीपर्यंत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना मोफत गणवेशाचे वाटप करण्यात आले. मिरज तालुक्यातील सावळी या गावात जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कामगार कल्याण मंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे, नवनिर्वाचित खासदार श्री विशाल पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती तृप्ती धोडमिसे, प्राथमिक शिक्षण अधिकारी मोहन गायकवाड, वरिष्ठ जिल्हा समन्वय अधिकारी कुंदन शिंगारे, ADCO Kalpesh Umranikar, AO Vinayak Kulkarni यांच्यासह गावचे सरपंच, उपसरपंच, शालेय शिक्षण कमिटी, गटशिक्षण अधिकारी, CMRC अध्यक्ष व इतर मान्यवरांच्या हस्ते गणवेश वाटप करण्यात आले. Hirkani News करिता शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.